नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. थंडीच्या दिवसांमध्ये बाजारात भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आलेल्या असतात. त्यात मुळे आणि मुळ्याच्या पाल्यांची भाजी तर असतेच असते. तेव्हा आज आपण अशीच मुळ्याच्या पाल्याची भाजी पीठ पेरून करणार आहोत. फक्त पाच ते सात मिनिटात आणि कमी साहित्यात, तेही घरच्या साहित्यात झटपट तयार होते आणि खाण्याला खूपच चविष्ट आणि रुचकर अशी लागते. तेव्हा आपण ही भाजी कशी करायची ते बघूया. पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम आपण मुळ्याच्या भाजीसाठी लागणारा मुळ्याचा पाला बघूया. तर या पद्धतीचा हिरवागार असा टवटवीत पाला आपल्याला घ्यायचा आहे. नंतर त्याचा पाला आपल्याला असा खुडून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाला असा काढून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, या पद्धतीने फक्त पाला पालाच आपल्याला काढायचा आहे. आतील जे काडी आहे ती काढायची नाहीये, तर फक्त पालाच आपल्याला असा काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुवून तो बारीक चिरून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने मी सगळं पाला काढून घेणार आहे आणि बारीक चिरून घेणार आहे. आता भाजी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण भाजीसाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. तर इथं मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. नंतर फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि हळद घेतलेली आहे. नंतर इथं दोन चमचे लाल तिखट घेतलेले आहे. थोडासा हिंग घेणार आहोत आपण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेणार आहोत. आणि आपण आता भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर भाजी करण्यासाठी इथं मी गॅसवर एक कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकून घेतलेले आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर आता आपण फोडणी देणार आहोत भाजीला. त्यासाठी मी इथं मोहरी अगोदर टाकून घेतलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडायला लागली की लगेच जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं टाकल्यानंतर आपण इथं लसूण ॲड करून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आता त्यामध्ये शेवटी कांदा आपण टाकून घेणार आहोत. कांदाही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि कांदा गुलाबी रंगावर येईल तोपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित परतायचं आहे. एक ते दोन मिनटं असंच तेलामध्ये व्यवस्थित कांदा परतल्यानंतर आता त्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. नंतर दोन चमचे आपण लाल तिखट घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे बघू शकता, इथं मी भाजी व्यवस्थित बारीक चिरून घेतलेली होती, ती पूर्ण टाकून घ्यायची आहे. आता तुम्हाला ही भाजीचं प्रमाण खूप जास्त वाटत असेल, पण जसं तुम्ही ही भाजी परतणार तसतशी ते भाजीचं कमी होत जाईल.
हे बघा, या पद्धतीने ही व्यवस्थित आता मंद आचेवर परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं परतल्यानंतर त्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एक मिनिटं असंच परतून घ्यायची आहे. आता आपण भाजीला व्यवस्थित वाफ देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी यावर झाकण ठेवून घेणार आहे आणि एक मिनिटासाठी झाकण ठेवून व्यवस्थित वाफ देऊन घ्यायची आहे. तर आता एक मिनिटानंतर मी झाकण काढून घेणार आहे आणि बघू शकता भाजी किती छान व्यवस्थित आपली शिजलेली आहे. आता आपण त्यावर पीठ टाकून घ्यायचं आहे. मी तुम्हाला पीठ दाखवायचं विसरले, पण आपल्याला पीठ टाकूनच हे भाजी करायची आहे. मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि ते व्यवस्थित आता भाजीवर टाकून घ्यायचं आहे. असं चमच्याच्या सहाय्याने टाकल्यानंतर आता परत त्यावर मी झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे त्याला भाजीला व्यवस्थित वाफ दिली जाते आणि पीठही व्यवस्थित आपलं शिजलं जातं. मंद आचेवर एक ते दोन मिनिटं अशी वाफ दिल्यानंतर आता झाकण परत मी काढून घेणार आहे. आणि आता बघू शकता भाजीला किती छान कलरही आलेला आहे आणि पीठही व्यवस्थित ओलसर झालेलं आहे. असंच आपल्याला हे पीठ ओलसर व्हायला हवं तरच भाजी छान लागते. तर या पद्धतीने व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मला यामध्ये पीठ थोडं कमी वाटतंय म्हणून मी राहिलेलं शिल्लक पीठही परत यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही पीठ आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. एक ते दोन मिनिटं असंच परतल्यानंतर आता शेवटी आता हिंग टाकून घेणार आहोत. तर इथं अगदी दोन ते तीन चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा आहे किंवा छोटा लहान चमचा पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. हिंगामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते आणि पचायलाही ते हलकी जाते. आता हिंग व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही फोडणीच्या वेळेसही हिंग टाकला तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स के मिक्स केल्यानंतर शेवटी आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर तिला व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं असंच परतत राहायची आहे आणि शेवटी गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये भाजी सर्व करून घेतलेली आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. ग्रामीण भागात ही भाजी बरेच वेळा करतात. ह्या ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीनेही करतात. मी त्यातीलच ही एक पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मुलं असा मुळ्याचा पाला खात नाही किंवा मुळा खात नाही तेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी करून बघा, मुलं आवडीने खातील आणि तुम्ही ही भाजी डब्यावरही देऊ शकतात किंवा दोन पाहुणे घरी आल्यावर झटपट तुम्ही काही करायला नसेल तर ही भाजी करून त्यांना खाऊ घातली तरी खूप आवडेल त्यांना. एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.